दादांचा आज नियमितप्रमाणे कार्यक्रम होता गोटी इथे हॉस्पिटलचं उद्घाटन होतं त्याच्यानंतर नाशिकमध्ये सुद्धा एका हॉटेलचं उद्घाटन होतं आणि नंतर माझ्या पार्टी ऑफिसमध्ये जे आहे बैठकसुद्धा आयोजित केली होती परंतु दादा जे आहेत महालक्ष्मी रेस्कोसवर पोचलेले होते परंतु जूवरूनच ते हेलिकॉप्टर न आल्यामुळे त्याच्यामध्ये तांत्रिक बिघाड झाला मग उशीर होत गेला आणि मग अजूनही ते हेलिकॉप्टर न आल्यामुळे हेलिकॉप्टरमध्ये झालेल्या तांत्रिक बिघाडामुळे कार नियोजित जो कार्यक्रम आहे तो रद्द करण्यात आलेला आहे खूप दिवस आहे आता हा या घोटीच्या इथं हॉस्पिटलचं उद्घाटन जे आहे आमदार साहेबांच्या असते आता आम्ही करून घेऊ आणि बाकीचे कार्यक्रम जे शहरातले आहेत त्या भुजबळ साहेब जे आहेत ते अटेंड करतील साहेब खरं तर नाशिकमध्ये खूप दिवसांनी अजितदादा आणि भुजबळ साहेब एकत्र येणार होते पण दौरा रद्द झालेले बॅनरबाजीसुद्धा करण्यात आली होती सन्मानाने मंत्रिमंडळ स्थान द्या म्हणून भुजबळ साहेबांना दादा ती बॅनरबाजी कोणी केली ही मला काही कल्पना नाही आहे परंतु दादांच्या स्वागतासाठी आम्ही सगळे उत्सुक होतो खरं म्हणजे मोठ्या प्रमाणात आम्ही इथे सुद्धा आलेलो आहे नंतर पार्टी ऑफिसमध्ये सुद्धा जयत तयारी केली होती परंतु आता काही कारणा ते येऊ शकले नाही परंतु येणाऱ्या काळामध्ये निश्चितच पुन्हा एकदा चांगले असे मोठे कार्यक्रम घेऊन दादांना आमच्या वतीने आम्ही त्यांना बोलू आणि मोठ्या स्वागतामध्ये त्यांचा कार्यक्रम घेऊ विधानसभा निवडणुकीला तुम्ही राजीनामा दिलेला होता जबाबदारी मुंबईचं अजून रिक्त आहे राजीनामा मी दिला होता परंतु अजून तो स्वीकारला गेलेला नाही आणि नंतर अनेक पक्षाच्या ज्या मुंबईमध्ये इथे तिथे कार्यक्रमामध्ये मी होतो त्याच्यामुळे मुंबईचं अध्यक्षपद किंवा दुसरे काही जाऊ आता ते मुंबई आणि प्रदेश अध्यक्ष आहेत राष्ट्रीय अध्यक्ष हे सगळे निर्णय घेतील सगळं विधानसभेमध्ये जे काही तुम्ही अपक्ष लढले किंवा राष्ट्रवादी चालू होती काय असं समजायचं ती चाल वगैरे काय नव्हती त्या आमचा म्हणजे आमच्या जे काय तिकडे प राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे कार्यकर्ते होते आणि त्या कार्यकर्त्यांना जो त्रॅ तिकडे त्रास होत होता आणि पंकजभाऊनी तिकडे केलेलं काम तर एक आमची मजबूत अशी फळी तिकडे आहे आणि त्याच्या त्यांच्या आग्रह खातर जे आहे आम्ही तिथे निवडणूक लढवली आता ठीक आहे जय पराजय हा होत असतो शेवटी पुन्हा एकदा राजकीय क्षेत्रामध्ये असल्याकारणाने पक्षाचं काम आणि समाजाच्या दृष्टीने आपण समाजाला जे देणं लावतो की सामाजिक ला काम हे करत राहणं हे आपलं कर्तव्य आणि त्याप्रमाणे आपण पुढे कर्तव्य पार पडतो आणखीन एकदा आवडेल का मुंबई अध्यक्षपदावर काम करण्यासाठी नाही आता असं आहे की आता मुंबईच्या लोकांची पण इच्छा आहे परंतु नाशिकच्या लोकांची पण इच्छा आहे त्याच्यामुळे आता आमचे नाशिकचे आणि मुंबईचे कार्यकर्ते मिळून ठरवतील काय करायचं गेल्या काही दिवसांपासून तुम्ही येवला मधून ठिकाणी भेटीकाठी असेल कामांचा आढावा असेल काही राजकीय समीकरण बदलत आहे का छगन भुजबळांना दिल्ली दरबारी काही वेगळं आता अजून त्या सगळ्या गोष्टीला फार वेळ आहे आणि येवल्याला मी आजच जात नाही गेल्या ते अनेक वर्ष जे आहे मी तिकडे जातो येवल्यामध्ये जे काही महत्त्वाचे प्रकल्प झाले त्याच्यामध्ये माझा सिंहाचा वाटा आहे म्हणजे त्याचा स प्लानिंग त्याच्यानंतर एज्युकेशन नंतर ते कम्प्लिशन या सगळं कामं मिस केलेली आहे त्याच्यामुळे काय नवीन नाही आहे की मी येवल्याला जातो येवला असो नांदगाव असो नाशिक असो जी काय डेव्हलपमेंट केली आहे त्याच्यामध्ये जे आहे माझा महत्त्वाचा वाटा होता आणि त्याप्रमाणे आजही मी तो भुजबळ साहेबांच्या मदतीने त्यांच्या आशीर्वादाने लोकांची सेवा करण्यासाठी जे जे प्रोजेक्ट्स कामाला येत आहेत ते कामं पूर्णत्वास देण्यासाठी मी प्रयत्नशील असतो आणि राहणार एन सी एम न्यूजसाठी रोहनदानी नाशिक